नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे आपले प्रगतिशील शेतकरी अ, श्री वैभव पाटील, अ, गाव पाटणादेवी, तालुका चाळीसगाव यांच्याकडे. तर त्यांच्या डाळिंब प्लॉटमध्ये अ, उभा असताना आम्हाला एक गोष्ट निदर्शनास आली की त्यांची जमीन एकदम स्पंज सारखी झालेली आहे. त्याचं कारण आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की त्यांनी त्यांच्या शेतामध्ये अ, शेणखत, काडी कचरा किंवा जे आपल्या अ, शेतातलं वेस्ट निघतं त्याचा वापर त्यांनी तिथल्या तिथं कुजवण्यासाठी केलाय. तर त्याचा परिणाम असा झालाय की त्यांच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो त्यांनी आताच दोन अडीच महिन्यांपूर्वी चेक केला लॅबमध्ये, तर तो एक पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत त्यांना आढळलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांची जमीन स्पंज सारखी झालेली आहे. तर अ, आपण ते अ, बघूया त्यांची जमीन कशी झाली आहे नेमकी. आता या ठिकाणी आपण बघू शकतो की दाबल्यानंतर सुद्धा ती जमीन परत वरती येते किंवा एकदम नरम झालेली आहे आणि आपल्याला उकरायला किंवा सगळ्या गोष्टींना एकदम सोपी जाते. तर हा सेंद्रिय कर्ब जर वाढला आपल्या जमिनीमध्ये तर आपली जमीन आपल्याला सुपीक होण्यासाठी मदत होईल आणि चांगल्यात चांगलं उत्पादन आपल्याला प्रत्येक पिकामधून कमीत कमी खर्चामध्ये घेता येईल. तर अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रिय कर्बाकडे अ, लक्ष देऊन आपली जमीन जिवंत करण्याकडे वाटचाल करावी.